किचन रोज टापटीप ठेवण्यासाठी मी काही सवयी लावल्या आहेत, त्या आज मी तुम्हाला सांगते, नक्की वाचा. क्रमांक एक, मी रोज झोपण्याआधी किचन नीट पुसून ठेवते. ओटा, शेगडी, सिंक सगळं, कारण सकाळी उठल्यावर स्वच्छ ओटा दिसला की दिवस छान सुरू होतो. क्रमांक दोन, गॅसवर स्वयंपाक केल्यावर काही ना काही सांडतंच. मग मी लगेच ओल्या कपड्याने त्याला स्वच्छ करते. दुसऱ्या दिवशी तसेच ठेवायचं नाही, नाहीतर चिकटपणा राहतो. क्रमांक तीन, सिंकमध्ये आठवड्यातून दोन वेळा मी बेकिंग सोडा आणि व्हिनेगर सिंकमध्ये टाकते. वरून गरम पाणी ओतते. असं केल्याने सिंकमधून घाणेरडा वास येत नाही. क्रमांक चार, फ्रीज मी महिन्यातून एकदा तरी सगळं बाहेर काढून आतून कोरडं पुसून परत जागच्या जागी लावते. क्रमांक पाच, किचनमधल्या टॉवेल्स, हात पुसायचे, ओटा पुसायचे हे मी दर दोन दिवसांनी बदलते. एकदम फ्रेश वाटतं. क्रमांक सहा, मसाल्याचे डबे मी महिन्यातून दोनदा बाहेर काढते आणि पुसून परत नीट लावते. त्यावर थोडी धूळ जरी बसली तरी अन्नात मिसळायचा धोका असतो. क्रमांक सात, किचनच्या कपाटाचे हँडल्स, दरवाजे, त्यांना हात लागतो, त्यामुळे मी दर आठवड्याला एकदा व्हिनेगर लावून पुसते. क्रमांक आठ, मी किचनमध्ये फक्त स्टील आणि काचेचे डबे वापरते. प्लास्टिकच्या डब्यांचा वापर मी करत नाही. क्रमांक नऊ, आठवड्यातून एकदा झारे किंवा लाकडी चमचे थोडा वेळ गरम पाण्यात घालून ठेवते. त्याच्यात अडकलेले मसाले, तेल सगळं निघून जातं. क्रमांक दहा, किचनमधल्या ताट, वाट्या मी नेहमी लावून ठेवते. प्रत्येक वस्तूला एक जागा असली की शोधावं लागत नाही. क्रमांक अकरा, बाजारातून भाजी आणल्यावर ती लगेच स्वच्छ करून वेगवेगळ्या पिशवीतून भरून ठेवते. क्रमांक बारा, कचऱ्याचा डब्बा मी रोज रिकामा करते आणि त्यात प्लास्टिक बॅग वापरते. त्यावर झाकण लावायला विसरत नाही.
क्रमांक तेरा, किचनमधला मॅट आठवड्यातून दोनदा धुतला नाही तर पायाखाली चिकट होतो आणि बॅक्टेरिया वाढतात. क्रमांक चौदा, पाणी पिण्याची भांडी रोज स्वच्छ धुवून ताजं पाणी भरून ठेवते. क्रमांक पंधरा, रोज सकाळी शेगडीवर हळद कुंकू लावून नमस्कार करून मग स्वयंपाकाला सुरुवात करते. क्रमांक सोळा, अन्न शिजत असताना जर काही खाली पडलं तर लगेच पुसते. प्रसन्न मनाने स्वयंपाक करा, मस्त वाटतं आणि कंटाळाही येत नाही. क्रमांक सतरा, फ्रीजमध्ये बेकिंग सोडा ठेवते, त्यामुळे फ्रीजमधून कोणताही वास येत नाही. क्रमांक अठरा, ज्या कपाटात डाळी आणि तांदूळ ठेवते ते मी दर दोन महिन्यांनी रिकामं करून नीट स्वच्छ करते. क्रमांक एकोणीस, भांडी धुताना खराब झालेला स्क्रब वापरत नाही. एक चांगला स्क्रब ठेवते आणि वेळच्या वेळी बदलते. क्रमांक वीस, संध्याकाळी एकदा सगळं पुसते आणि मगच दुसरा स्वयंपाक सुरू करते. तेव्हा मनही शांत राहतं. क्रमांक एकवीस, किचनमधल्या खिडक्या, दरवाजे उघडे ठेवते, त्यामुळे वास राहत नाही. क्रमांक बावीस, अचानक पाहुणे आले तरी माझं किचन बऱ्यापैकी नीट असतं, कारण मी वेळोवेळी पुसून ठेवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.